लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात 48 पैकी किमान 32 ते 35 जागा लढवण्यावर भाजप ठाम आहे. एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी यांची फक्त 12 ते 16 जागांवर बोळवण होणार आहे. यापूर्वी मुंबईच्या दौऱ्यावर आल्यानंतर केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी शिंदे पवारांना हे स्पष्टपणे सांगितलं होतं, मात्र ते राजी झाले नाही. 8 मार्च रोजी रात्री उशिरा शिंदे पवार यांनी अमित शाह यांची दिल्लीत भेट घेऊन आपली मागणी त्यांच्या गळी उतरवण्याचा प्रयत्न केला, मात्र शाह निर्णयावर ठाम राहिले. त्यामुळं शिंदे पवारांना हात हलवतच परत यावं लागलं. यंदा देशात भाजपचं 370 आणि एनडीएचं 400 खासदार निवडून आणण्याचा विडा नरेंद्र मोदी आणि अमित शाह यांनी उचललाय. त्यासाठी उत्तर प्रदेश, बिहार आणि महाराष्ट्र ही 3 सर्वाधिक जागा असलेली राज्य महत्त्वपूर्ण आहेत. उत्तर प्रदेशात भाजप वरचढ आहे. बिहारमध्ये आता नितीश कुमार सोबत आल्यानं तिथेही चिंता मिटली, पण महाराष्ट्राबाबत अजूनही मोदी शाह चिंतेत आहेत. कारण 2 वर्षांपूर्वी शिवसेना फोडून सोबत आणलेल्या एकनाथ शिंदे यांचा अजूनही राज्यात अपेक्षित प्रभाव पडत नसल्याचं भाजपच्या सर्वेतून समोर आलं. त्यामुळं महाराष्ट्रात 45 जागा जिंकण्याचं उद्दिष्ट पूर्ण करण्यात अडचणी येत असल्याची भाजपला जाणीव आहे. त्यामुळं 8 महिन्यांपूर्वी त्यांनी राष्ट्रवादी पक्ष फोडून अजित पवारांचाही गटात सोबत घेतली आहे. पण महाराष्ट्रातील जनतेनं त्यांनाही फारसं स्वीकारलेलं दिसत नाही. उलट शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्याविषयी सहानुभूती वाढतीये. त्यामुळं या मित्रपक्षांना फारशा जागा न देता आपणच 48 पैकी 32 ते 34 जागा लढवण्याचा निर्णय भाजप श्रेष्ठींनी घेतलाय. म्हणूनच शिंदे गटाला 10 ते 12, अजित पवार गटाला फक्त 4 जागा देण्याचं भाजपनं ठरवलंय. 7 मार्च रोजी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह प्रदेश भाजपच्या कोर कमिटीच्या नेत्यांनी भाजप श्रेष्ठींशी दिल्लीत जाऊन चर्चा केली. त्यानंतर दुसऱ्या दिवशी 8 मार्च रोजी अमित शाह यांनी मुख्यमंत्री शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व अजित पवार यांनाही दिल्लीत पाचारण केलं. जनमत तुम्हाला अनुकूल नाहीये, त्यामुळं जास्त जागांचा हट्ट करू नका. मोदी गॅरंटीमुळे भाजपला अनुकूल वातावरण आहे, त्यामुळं जास्तीत जास्त जागा आम्हाला लढू द्या. हवं तर तुमचे काही उमेदवारही कमळावर लढतील. भावनेच्या भरात आहारी न जाता प्रॅक्टिकल निर्णय घ्या, असं शाह यांनी पवार आणि शिंदेंना सांगितलं. मात्र बंडात आमच्या सोबत आलेल्या नेत्यांना संधी दिली नाही तर ते परतीचा मार्ग धरू शकतात, अशी भीती या दोघांनी व्यक्त करून दाखवली. त्यावर लोकसभेची भरपाई विधानसभेत करू, असा शब्द अमित शाह यांनी दिला. दोघांनीही शाह यांचं मन वळवण्याचा प्रयत्न केला, पण ते निर्णयावर ठाम राहिले. त्यामुळं शिंदे पवार हात हलवतच मुंबईला परतले. भाजपच्या या दबावामुळे या दोन्ही मित्रपक्षांच्या नेत्यांमध्ये मात्र नाराजीचं वातावरण आहे. त्याचे पडसाद आता उमटू लागलेत.